हाय, नमस्कार everybody, how are you, how do you do? I am fine everybody. तर मी आज तुम्हाला असं ठिकाण दाखवणार आहे. तुम्ही आता माझ्या अवतारावर जाऊ नका, काय नका, कारण जे अवतार माझा आहे का नाही ते आपण परत बघू. पण आता एक आनंदाची गोष्ट आहे. तर अशी गोष्ट आहे, तर अशा गावात आम्ही आलेलो आहे की तिथं आमच्या लहानपणीच्या इतक्या आठवणी आहेत ना की आमच्या बापापासून आमच्या बाप्पापर्यंत ह्या सगळ्या आठवणी आहेत.
मी चालत येत होतो बाया, मला बी माहित नव्हतं ते.
हां हा ना. तर इकडं हे सातवलीला रोड जातो आणि ही केमला जातो. आणि मी नेहमी म्हणायचे का ना, मी केमला शाळेत होते, केमला शाळेत होते, तर ती शाळा ही आहे. आणि आज माझ्या पोरींला घेऊन मी का नाही ह्या शाळेमध्ये मी दाखवायला चालले.
हो, तेवढ्या लांब मी चालून सातवली येऊन असं यायचो बाया.
शाळा पूर्ण पडलेली आहे बरं का, पडझड झालेली आहे. पण हे तर आमच्या आठवणी आहेत त्या. ज्या वेळेस आमची आई वारली होती तर पहिली ते पाचवीपर्यंत माझं शिक्षण हिथं झालेलं आहे. तर ती तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला आपण सुरुवात करू बघायला. आणि छोकलीला पण सांगते, हे आमच्या शाळेकडे जायचा रोड आणि इकडून फक्त एकच इष्टी यायची बरं का, टेंभुर्णीवरून एक इष्टी इकडं केमला जायचे.
मम्मी, ऐ
काय हाव
मम्मी, तू हिथनच पळून गेलती ना का कंदरला?
हा, मी हिथनं कंदरवरनं पळून पण गेलते. बारके होते, पाचवीला होते त्या टायमाला मी हिथनं पळून गेलते, कंदरपर्यंत गेलते. तर चला तुम्हाला सुरुवात करून दाखवते. तर इथं एक झाड होतं आणि ते झाड तोडलेलं आहे. ह्या झाडाखाली का नाही आमचा बाप्पा बसायचा, त्याच्या डोळ्यात फुल पडलं होतं. तर चला आपण सुरुवात करू. तर ह्या बघा, ही शाळेच्या पाठीमागटलं असं हाय हे झाड. हे झाड त्या टायमाला नुसतं लावलेलं होतं, असं मोठी दांडी लावलेली. आणि हे बघा, ही माझी जुनी शाळा. ह्या बघा ह्या खिडक्या, पहिल्या खिडकीत माझी झोपायला पेटी पण असायची आणि आम्ही पण असायचो. स्वयंपाक खोली तिकडे लांब होती बरं का बरेच पटांगणाला. माझी शाळा हा बघा, चला तुम्हाला लांबून दाखवते. ह्या इकडं घसरगुंडी होती, इकडं घसरगुंडी होती. इथं प्रार्थना ही ती व्हायची. ह्या बाबळ्या ही ती उगवल्या त्या आता. ही रोड बीड काय नव्हता त्या टायमाला, रोड नव्हता. इथनं आम्ही सरळ असं पळत पळत जायचो. हापशाचे ठिकाण पण तिकडं आहे, तुम्हाला दाखवते. ही एवढा सगळा माळ, ही आता बिल्डिंग आहे ती झालेलं आहे त्या. आणि ह्या बघा, ह्यो माझा वर्ग आहे. <laughs> ह्या वर्गामध्ये मी पहिली ते नाही नाही पहिलीला मी ह्या वर्गात नव्हते. तुम्हाला दाखवते. ही नवीन शाळा परत बांधली होती. छोकुल्या, हे तुला सांगते, हे तर हे ऑफिस होतं. हे पहिलं आहे का नाही, हे ऑफिस होतं.
ऑफिस ग, ऑफिस नाही.
कुठे गेल कावे धरी मोबाईल, मी तुला सांगते.
हे ऑफिस होतं का?
तर हे ऑफिस होतं.
जायचं पुढं.
मी स्टार्टिंगला आलते ना, आमचं वडील आलतं घेऊन मला आणि सोनीला, आणि आमची एक पिशवी होती आणि त्या पिशवीमध्ये सोनीची एक फ्रॉक होती आणि माझी एक फ्रॉक होती.
चल की पुढं.
आणि त्या नग गावातले आहे.
असं दे की, त्याला काय होतं? गवत काय की?
जुने आठवण.
तिचा सुनमाचा आवाज येतोय का तेवढा मोठा?
होय का? लय हे ऑफिस होतं.
तो आज झाड उगले.
ह्या ऑफिस मध्ये काय गचपण आहे, गवत दाखव जरा लांब थोडस.
यत्ता पट हजर गैरहजर हा.
हे ऑफिस होतं
चल ना.
आणि इथं आम्ही थांबलो होतो. इथं मेन सोनी ह्याला खेटून थांबलो होतो इथं नवीन नवीन स्टार्टिंगला.
नवीन नवीन आले.
आणि आमचं वडील इथं बसलं होतं. हे बघा, तुम्हाला आतून दाखवते. हे बघा, इथं गणपती नेहमी इथं गणपती बसवायचे बरं का. हे ऑफिस होतं आणि इथं समोर त्या दिवळीत का नाही गणपती बसवायचं. हा का ही ऑफिस.
इंट इंट.
हा जा, हा ते आपण स्टार्टिंगला आलतो ते. जा की माग, मी तुला सांगते.
आपण कुठे झोपलो होतो? तुमच्या पेट्या बिट्या.
इथं गवत होतं. मी सोनी इथं आलतो ना त्या टायमाला असं करून थांबलो होतं दोघे जण. आणि आमचा बाप तिथं बसला होता. नंतर आम्हाला आवाज दिला, मग आम्ही ताय बाय म्हणून आवाज दिला. मग मी आमच्या सोनी आतमध्ये गेलो आणि मग आमची नावं लिहून घेतली.
काय तू नंतर काढ
तर माझं नाव काय होतं?
माझं नंतर काढ.
माझं नाव रमा होतं, पण माझं राधा केलं.
दोघींचा आवाज जातो.
सोनीचं नाव सीमा होतं आणि तिचं नाव सीमिता केलं. ह्या ऑफिसमध्ये जन्मतारखा तर काय अशाच फेकलेल्या होत्या, कारण पहिल्या लोकांना काही एवढं हे नव्हतं नाही का, शिक्षण नसल्यामुळं बापाचं आमच्या. आता शिक्षणावर जास्त लेक्चर देऊ नका, मी ह्या माझ्या जुन्या आठवणी सांगते या. तर इथं ऑफिसमध्ये आमचं नाव नोंदवलं. तर पहिलीचा वर्ग तुम्हाला दाखवते. स्टार्टिंगला मी पहिल्या वर्गात बसले होते ना, तर ती वर्ग ऑफिसला चिटकून ही पहिलीचा वर्ग. ह्या वर्गामध्ये हा बघा, ह्या तिथं ही
खडू खडू डस्टर आहे तिथं.
दिसा नाही ग नीट.
इकडून या जरा,
खडू डस्टर आहे की तिथं वर चिटकून.
इकडून इकडून.
सर आता तिथं हव्या गेलं तिथं.
तर ह्या पहिलीचा वर्ग आणि हा बघा ह्या देवळीपाशी मी पहिल्या दिवशी मी इथं बसले होते, ही देवळीपाशी. आणि ही देवळी कशासाठी आहे? त्या ह्याच्यात फरशी आहे, फरशी आणि त्याच्यावर एक पीठ आणि खालच्याच एक पीठ आहे. आणि हा बघा, ही पहिल्यांदा मी जे शिकले असेल ना, कशाला झूम करते,
झूम केले वे ते दिसू दे तरी.
तर पहिल्यांदा जे मी शिकले असेल ना, तर पहिला 1 2 मराठी 1 2 अ आई हे मी ह्या फळ्यावर शिकलेले बघा.
इयत्ता पट हजर गैरहजर सगळं लिहिलंय.
सगळं आहे त्याच्यात लिहाय.
तर इथं पहिलीचा वर्ग माझा शिकली आणि दुसरीचा वर्ग त्या तिकडे स्वयंपाक खोल्या होत्या ना तिकडे शिकलेला आहे.
मम्मी हे काय आहे का तसलं पेट ठेवाय.
तर त्यावेळेचे बाथरूम तुम्हाला दाखवते बघा इकडं पाण्याची टाकी ही ती असं होतं इथं. इथं काय सुद्धा नव्हतं त्या टायमाला. आता मग बिल्डिंग बंगलं हे ते झालेलं आहे, पण पहिलं काय नाही, नुसता माळ. पावसाळ्याचा भरपूर पाऊस, सगळा चिखल आणि जेवण झालं की झाडू मारावं लागायचा.
तिथे आता पण होता आम्हाला.
आणि दुसरी आणि तिसरी आम्ही तिकडे काढली, पण चौथीचा वर्ग परत इथं शिकलो बघा.
नाही का शाळेत बाबा.
हे कितवीचा आहे इथं का नाही, मुलाने मॅडम होत्या शिकवायला, यादव सर त्या वर्गात होतं शिकवायला, वाघमोडे सरांचा वर्ग ह्यो आहे का नाही.
आणि तळेकर सरांचा ते असं.
आणि आम्हाला तळेकर होतं सर शिकवायला, तळेकर सर होतं.
आणि गरम करायची नाही.
तर दुसरी ते पाचवी पर्यंत मी ह्या वर्गात शिकलेली. तर पहिली पहिली खिडकी आहे का नाही पहिली, त्या पहिल्या खिडकीच्या खाली बरोबर माझी पीटी असायची. सगळा वर्ग झाडू मारायचा आणि सगळ्यात मोठा ह्योच वर्ग होता आणि ठणठणीत होता आणि सगळ्यात मोठा पट पण आमचाच होता. <laughs> आणि लय भारी मजा यायची, कारण सर लोक सुद्धा आमच्या बरोबर का नाही असं शिक्षकांसारखं राहत नव्हतं, असं एकदम मैत्रीसारखं फ्रेंडली. आणि हा बघा इकडं वाळूचा ढिगोरा होता, त्याच्यावर आम्ही बसायचो, कपडे वाळाय घालायचो.
त्यातला फळा किती मोठा आहे.
आणि ह्या इथं सगळी म्हैस बांधली का आता गाय, तर तिथं सगळीजण क्रिकेट खेळायची. इथं आमची प्रार्थना व्हायची. एकदा त्या बाल पहिलीच्या वर्गामध्ये का ना साप निघला होता, साप साप निघला होता. त्यावेळेस आम्ही सगळी इथं ग्राउंडवर बसलो होतो. आमचं कवायत ही ती इकडंच होतं, घसरगुंडी इथंच असायची. म्हणजे बघा ही आमची शाळा पडली पूर्ण, बघा इकडं पूर्ण पडलेली आहे शाळा, तरी पण आमच्या जुन्या आठवणी. महत्वाचं म्हणलं तर माझं पहिलं शिक्षण हिथं झालं आणि माझ्या बापाची आठवण पहिले जास्त म्हणजे महत्वाची. इथे मेन सोनी त्या तिथं बसायचो. इकडं बदामाची पण झाडं भरपूर होती, पण बहुतेक आता ते नाही ते, पण होते असे बदामाचे झाडं. ह्या 4-5 वर्गांना नव्हते, पण तिकडं होते जुन्या वर्गांना. आम्ही इथं खेळायचो, सावलीला बसायचो, हातरून टाकायचे फुफुट. आणि ह्या इकडून का ना कोणी पण येणारे असे यायचे भेटायला पोरांचं. रोज कोण ना कोण असायचं एसटीतनं उतरलेली, कुणाचं 5च्या एसटीनं उतरायचं. माझा बाप तर नेहमी का 5च्या एसटीनं उतरायचा, नाही तर दुपारी 1 वाजता केम गावातनं चालत चालत यायचा. आणि बाप्पा पण होता बरं का, पण बाप्पाचं काय व्हायचं माहितीये का, त्याला म्हणायचे तो हाय स्कूलचा आहे, तो हायस्कूलला जा. आणि बाप्पा पळून आला होता. बाप्पाचा काय इथं दाखला बिकला नव्हता, त्यामुळे इथं काय त्याला घेत नव्हते, पण ते दाखला येईपर्यंत इथं राहणार होता. तर गावात त्या 5वीचा वर्ग होता आणि तो 5वीला होता, त्याचा दाखला नसल्यामुळे लय अडचणी आल्या. तर मला जुन्या आठवणी काढून अक्षरशः आता सध्या डोळ्यात पाणी येत आहे बरं का, पण तरी पण थोडासा सांगायचा प्रयत्न करते. आमचा बाप आम्हाला इथं सोडून गेला, बाप्पाला तिथं सातवलीमध्ये सोडलं, बाप्पा तिथनं आमच्याकडं आला, आमच्याकडं आला, त्या डोळ्यामध्ये फुल पडलं होतं. इथले म्हणायचे तू हायस्कूलचा आहे, हायस्कूलला जेवायला जा, आणि तिकडले म्हणायचे की तुझा अजून दाखलाच नाही आलेला, तू आता आश्रम शाळेत जेवण कर. त्या जाण्या येण्यामध्ये तो अक्षरशः उपाशी मारायचा म्हणजे. आणि परत मग आमचा बाप आला का आम्हाला पहिल्यांदाच भेटायला, आम्हाला पेटी ही ती घेऊन आला, पेटी, 2 ताटं, 2 तांबे सोनीला आणि मला. आणि सोनी किती एवढी एवढीशी तर होते, लय बारकी, तिला बोलाय बी येत नव्हतं आणि तिच्याकडे कोण लक्ष बी येत नव्हतं. एवढं म्हणजे एवढं लहानपण आमचं इथं गेलेलं आहे. त्याच्यामुळं का नाही शाळा बघून का नाही इतकी मला आठवण आली ना.
मम्मी इथं ताट नव्हती का ग?
होती की ताट, पण सहजासहजी घरनंच आणावं लागायचे.
आम्ही होतो का ना शाळेत तेव्हा देत होती तिथे ताट जरा.
तिकडे बी त्यांचा ब्लॉक चाललेला आहे. आता इकडे कशामुळे आलोय आम्ही तुम्हाला सांगते. तर
भावनीला चाललोय.
आम्ही आता चाललोय भाळवणीला. अवतार माझा असला येडा गबाळा.
मला आणि मामाला बरं कॅमेरामॅन केलंय.
<laughs> बाई किती राहिलं.
<laughs>
गाव केमगाव किती 3 किलोमीटर आहे. तर मग आमच्या पप्पा नुसतं हेलपाटा घालायचं. काय करायचं माहित का? तिकडं जायचं जेवण करायला, इकडं तिकडं पाठवायचं जेवण करायला.
मोठ्या मुलींना आंघोळीला बाथरूम होती बघा इथं.
तर आमच्या पप्पानी खालनं वर येईपर्यंत इकडचं जेवण व्हायचे.
ती पहिली, दुसरी, ही तिसरी,
आणि परत इकडची म्हणायचे, आता इकडचं जेवण झालं, खालच्या शाळेत जा.
ही चौथीचा वर्ग, ही शेवटला हे वर्ग होत.
तिकडनं तिकडं जाऊ तर तिकडचं जेवण व्हायचं.
आणि पाण्याची टाकी नवीन नवीन बांधली होती बरं का, पण काय त्याचा उपयोग नाही.
आमच्या पप्पा ह्या जाण्या येण्यासाठी लावून जायचा, पण तरी त्याला वाईट वाटत नव्हतं, पण आम्हाला वाईट वाटायचं लय. आणि मग काय करायचं, कारण आपलं घरचं नव्हतं ना,
तिकडे तळ आहे काय ग?
हे आंघोळीचे बाथरूम.
जेवण कसं द्यावं, काय करावं, काहीच कळत नाही.
हा, त्या तळ्याला पण आम्ही आंघोळीला जायचो बरं का उन्हाळ्यात.
आमचा पप्पा खालचं होतं ना, आम्हाला
तिकडं त्या पाणी इथं बोरला हापशाला पाणी कमी यायला लागलं का नाही, मग त्या तळ्यात सगळीच गबाळ घेऊन सगळीच लेकरं, आणि लेकरं तर इतकी होती, 100-500 लेकरं होती तेवढे सगळे तिकडं पहिली ते चौथी पर्यंत.
आमच्या दादाने न्यायचं. शाळेतनं तर इकडं होतं आम्हाला इकडं
आणि हे बाथरूम होते खरी, पण ह्याच्यात आंघोळ कोण करत नव्हतं. सगळेजण ह्यात उन्हात तानाचे जाऊन झोपायचे दर रविवारी आणि शनिवारी.
का तिथपर्यंत वर्ग होता. आता ती गेलात मोडून. तर इतकं म्हणजे असं इतकं वाईट वाटायला लागलं ना,
हो, मुलींसाठीच असेल बाथरूम फक्त.
बाथरूम तिकडं होते, तिकडं बाथरूम होते, पण कोण सुद्धा बाथरूम मध्ये जात नव्हतं, कोणीच, कोणी एक माणूस सुद्धा जात
वाटायला लागलं.
एवढं मोकळं पटांगण असल्यावर कोणाला बाथरूमची गरज आहे?
नव्हतं.
इतकं आठवायला लागलंय.
सोनं तर बघितलं नव्हतं,
नव्हतं बघितलं अगं, असं म्हणजे जाता येता बघितलेलं, पण कोण थांबणार? आम्ही दोन वेळेस गेलो इथनं, पण कोण थांबवणार, कोण आठवणी काढणार, काहीच कळत नव्हतं.
म्हणजे पहिली अक्षरं वाचायला आम्ही इथं शिकलेलो आहे, त्याच्यामुळे आम्हाला तेवढा आनंद झाला.
तो
बाकी काय नाही. आणि महत्वाचं म्हणलं तर आमच्या बापाची आम्हाला इथं आठवण आली, कारण आमचा बापा ना का नाही आम्हाला शिकायसाठी इथं आणून सोडलेलं आहे.
हे आमचा सातवीचा शेवटचा वर्ग. फक्त त्याची एकच भिंत राहिली, एकच भिंत राहिली.
बाकी ह्याच्या पलीकडे काय सुद्धा नाही मला सांगायचं, कारण ह्या रोडनं आम्ही चाललो होतो म्हणून पटकन का नाही माझ्या लक्षात आलं आणि आठवणी आल्या, मग गाडीतनं उतरून आम्ही इथं आलेलो आहे.
आणि हा शेवटचा वर्ग. तिथं होता आम्हाला पाणी आंघोळीला म्हणा, कपडे धुवायला म्हणा, त्या टाकीत साठवायचं.
सकाळी लय लवकर
तर.
तर चला आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.
उठून इथं आंघोळ्या करायचो बाबा.
तर बाय.